ह्या शेतातल्या शेंगा आपण काढलेल्या आहेत.
नाही.
ह्या सगळ्या आम्ही निवडतो आहे.
आज आपण जे बघतोय, संजय शिंदे आहे, त्यांनी आपल्या शेतामध्ये भुईमुग लावलेला आहे आणि भुईमुगाची काढणी चालू आहे. ते करत असताना आता काय काय कामं करावी लागतात तर ते आपण बघतोय. हे जवळजवळ चार महिने या भुईमुगाला लागतात. त्यामुळे तयार जो भुईमुग झालेला आहे, दलदल अशी तयार केल्याशिवाय पाणी भरपूर याला लागतं की काढलं जायला. शेंगा जेव्हा तयार होतात तर त्यावेळेला चिखलामधूनच त्या काढल्या जातात. त्यामुळे कितीही माती कोरडी झालेली असेल तर त्याच्यामधनं त्या काढता येत नाहीत. म्हणून आपण बघतोय की आधी भिजवून हे माती तयार केली जाते आणि हळूच असा शेंगाचा रोप उपटलेला आहे, ते नंतर स्वच्छ करायचं आहे, धुवायचं आहे. या नाती मुद्दाम काम करण्याकरता म्हणून आलेले आहेत शेतावर आणि दोघी मदत करतायत आता त्यांना जसं जमेल तसं. हे असे आमचे तिघही जण मिळून काम करतायत. सर्व जी भुईमुगाची झाडं आहेत ती एकत्र केलेली आहेत. पहिल्यांदा ती धुवून झालेली आहेत. शेंगा त्याच्यापासून वेगळ्या तयार केल्या जातील, ते आपण पुढे बघूया. ही अशी व्यवस्थित अशी जमीन भिजवून घेतल्यानंतर
लोकांच्या पुढे तर व्हिडिओ काढले.
शेंगांबरोबर ही मिळालेली जांभळं सुद्धा. काढलेल्या भुईमुगाचे असे ढीग लावलेले आहेत आणि त्याच्यामधनं आता आपल्याला शेंगा बाजूला करायच्या आहेत. या सगळ्या आपण काढलेल्या शेंगा त्या धुतल्यानंतर, वाळल्यानंतर नेहमीच्या वापरण्याकरता तयार होतात. ज्यांचं ज्यांचं शेत आहे त्यांना हा आनंद भरपूर मिळतो. काढण्याचा असतो, त्या वापरण्याचा असतो. फक्त जरा फोडायचे श्रम आणि भुईमुग उपटायचे श्रम, त्याच्यामधनं बाजूला असे या शेंगा काढायचं. हे झाल्यानंतर आपल्याला घरच्या शेंगा अतिशय सुंदर मिळतात. ह्या भुईमुगाच्या शेंगा आपण चांगलं ऊन दिलेलं आहे. तुम्ही बघू शकताय की ह्या एकदम टप्पोऱ्या आहेत, त्याचा दाणा सुद्धा खूप मोठा आहे.
आता या पद्धतीने आपण शेंगांमधले दाणे पण सोललेले आहेत. तर भुईमुगाच्या शेंगा लावण्यापासून ते दाणे सोलेपर्यंत हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, जी माहिती देण्याचा प्रयत्न केला ती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान व्हिडिओसह. धन्यवाद.